नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कडू कारले. होय, असं म्हणतात ना, कडू कारले तुपात तळले काय आणि साखरेत घोळले काय, कडू ते कडू. कारल्यांचा कडूपणा पूर्णपणे तर आपण घालवू शकत नाही, पण काही प्रमाणात कमी नक्कीच करू शकतो. तर हे कारले बनवताना तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे कारल्यांचा कडूपणा काही प्रमाणात कमी होईल आणि त्याचबरोबर ही भाजीसुद्धा अशी चमचमीत बनणार आहे की कारले न खाणारे सुद्धा खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारले घेतली आहेत. ही छोट्या आकाराची कारली आहेत. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराची असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. फक्त एवढंच करावं लागेल की त्यांचे भाग करावे लागतील, कारण आपण इथे भरली कारली बनवणार आहोत, तेही मसाला न भरता. तर मी इथे कारली कापून घेत आहे. सगळ्यात आधी कारल्याचे दोन्ही साईडचे देठं आपल्याला कापून घ्यायचे आहे आणि नंतर मग मधातून त्याला आपण भरल्या कारल्यांसाठी ज्या प्रकारे कापून घेतो त्या प्रकारे कापून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आतमधल्या बिया आपल्याला चमच्याच्या मदतीने काढून घ्यायच्या आहे. आतमधल्या बियांमुळे सुद्धा कारली कडू लागतात, तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इथे मी बिया काढून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे पुन्हा एक मी काढून दाखवते. तर दोन्ही साईडचे डंठल कापून घ्यायचे आणि मधातून कट लावून घ्यायचा. मधातून कापताना ते आतपर्यंत कापून घ्यायचं, जेणेकरून बिया आपल्याला व्यवस्थित काढता येईल आणि मसालासुद्धा आतमध्ये बरोबर घुसेल. अशा प्रकारे इथे मी सगळे कारली आता कापून घेतलेली आहेत. आता काय करायचं, या कारल्यांमध्ये पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी कारली बुडेपर्यंत पाणी घालून घेत आहे आणि पाणी घातल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि ते कारले मिक्स करून घ्यायचे. तर आता यांना 15 ते 20 मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊया. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याकरिता आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहे. तर एका कढाईमध्ये मी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये मी 2 कांदे मोठ्या आकाराचे या पद्धतीने कापून घेतलेले आहेत, तर ते घालून घेत आहे. कांद्यांना आपल्याला लालसर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे कांदे तुम्ही मोठ्या आचेवर सुद्धा भाजून घेऊ शकता.
5 मिनिटं कांदे तेलामध्ये फ्राय केल्यानंतर आपल्याला जसे हवे आहेत तसे कांदे लालसर झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे कांदे काढून घेऊया. हे कांदे काढून घेतलेले आहेत मी. आता यांना थंड करण्याकरिता ठेवून देत आहे. कांदे थंड होत आहेत तोवर आपण मगाशी ठेवलेले कारले 2 पाण्याने स्वच्छ धुवून काढून घेऊया. इथे कारली मी पाण्यातून काढून घेतलेली आहेत. आता यांना आपण फ्राय करून घेऊया. त्याकरिता मी त्याच कढाईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये कारली सोडून घेत आहे. तर कारली आपल्याला आरामात सोडायचं आहे, नाहीतर तेल हातावरती उडेल. तर ही कारली आपल्याला 5 ते 6 मिनटं तळून घ्यायची आहे. मधामधात या कारल्यांना हलवत राहायचं, म्हणजे कारली एकाच साईडनी जळणार नाही. बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर ही कारली या प्रकारे झालेली आहेत. आपल्याला पुन्हा या कारल्यांना 3 मिनिटांकरिता तळून घ्यायची आहेत. कारली इकडे तळल्या जात आहे आणि कांदेसुद्धा थंड झालेले आहेत. तर आपण वाटण तयार करून घेऊया. त्याकरिता इथे मी ते भाजलेले कांदे घेतलेले आहेत. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. एक मोठा टमाटर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टमाटर इथे आपण कच्चा वापरणार आहोत. तर हे सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेत आहे आणि याचं वाटण तयार करून घेत आहे. हे बघा, वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कारली बघून घेऊया. कारली आपल्याला 50 ते 60% शिजलेली हवी होती, तर ती झालेली आहे. बघा, यावर हलकी हलकी पॅचेस दिसत आहे. आता यांना आपण काढून घेऊया. मसाला वाटत असताना कारल्यांकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, नाहीतर ती जास्तच करपतील. कारली काढल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर त्याकरिता पुन्हा 1 चम्मच मी तेल घालून घेत आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात आधी त्यामध्ये पाव चम्मच मोहरी घालून घेत आहे. मोहरी छान तडतडली आहे. त्यामध्ये आता पाव चमचा जिरं घालून घेत आहे.
त्यानंतर हिंग आणि 1 चमचाभर बेसन घालून घेत आहे. बेसन घातल्याबरोबरच त्याला 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं. बेसन इथे ग्रेव्ही दाटसर यावी याकरिता वापरलं आहे. आता मगाशी वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घेतलं आहे. त्याला छान तेलामध्ये परतून घेत आहे. या वाटणामध्ये आपण कांदे सोडले तर सगळं कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे त्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत ते शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण शिजलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर 2 चमचे तिखट घालून घेत आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला घालून घेत आहे. हे सगळे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून यामध्ये थोडं पाणी घालून घेत आहे. पाणी घातल्यानंतर मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता 2 मिनिट नंतर मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेत आहे आणि मगाशी फ्राय केलेले कारले, कारल्यांना मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटभर कारले मसाल्यामध्ये होऊ द्यायचे, जेणेकरून कारल्यांना मसाल्याचं छान कोटिंग झालं पाहिजे. 2 मिनिट कारले मसाल्यामध्ये झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा कारले परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घाला आणि कारले शिजण्याकरिता सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे लगेच भाजीला उकळी आली आहे. तर आता यावर आपण झाकण झाकून कारले शिजू देऊया. 5 ते 6 मिनिटं झालेली आहे. 5 ते 6 मिनिटात याला मी फक्त मध्ये मध्ये हलवत होते. तुम्ही बघू शकता भाजीला छान टेक्स्चर आलेलं आहे आणि आपली कारलीसुद्धा इथे छान शिजलेली आहेत. सगळ्यात शेवटी आता यामध्ये आपल्याला निंबू पिळून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा निंबू पिळून घेत आहे. निंबू व्यतिरिक्त तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. फक्त आमचूर पावडर तुम्हाला जेव्हा आपण कारली घालतो त्याच्या आधी घालायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवते कारले शिजले की नाही ते. बघा, कारली छान शिजलेली आहे आणि त्यामध्ये मसालासुद्धा छान आतपर्यंत घुसलेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यावर कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे ही कडू कारल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. यामध्ये फक्त काही टिप्स लक्षात ठेवल्या तर कडू कारल्याचा कडूपणा आपण कमी करू शकतो. पहिली तर त्यामधील बिया आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पुन्हा एक आपल्याला त्यामध्ये निंबू पिळून घ्यायचा आहे किंवा मग आमचूर पावडर घालायचा आहे. तर ही कडू कारल्याची भाजी तुम्ही बनवून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही कशी वाटली. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.